नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Utkarsh Jyotish चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. महादेवांना अतिप्रिय असलेल्या प्रमुख वस्तूंमध्ये प्रमुख मानले जाते ते म्हणजे बेलपत्र. या बेलपत्राशिवाय महादेवांची पूजाच पूर्ण होऊ शकत नाही. शिव उपासना बेलपत्राशिवाय अपूर्णच मानली जाते असे शास्त्रसंमत आहे. बेलपत्राने होतील कामं, बेलपत्राने बनतील कामं, वाढतील आनंद, मिळेल शिवाचा आशीर्वाद. बेलाचे झाड हे अतिपवित्र अशी वनस्पती मानली जाते. आसपास असलेल्या बेलाच्या झाडाने समृद्धी नांदते व मनुष्याला यशकीर्ती आणि मानसन्मानाची प्राप्ती होते. बेलाचे झाड घराच्या अंगणात असेल तर घराला नकारात्मक ऊर्जेपासून संरक्षण मिळते. घरात नकारात्मकता जाणवत असेल किंवा वाईट शक्तींचा वास असेल तर त्यांचा परिहार होऊन कुटुंबाचं संरक्षण होतं. शिवपुराणात वर्णन केल्याप्रमाणे सर्व तीर्थांचे पुण्यफळ मिळण्याचे ठिकाण बेलाच्या झाडाच्या मुळाशी आहे. बेलपत्राने महादेव प्रसन्न होतात. बेलपत्राशिवाय महादेवाची, बेलाच्या पानाशिवाय महादेवांची पूजा करणे अपूर्णच मानले जाते. अधिक माहिती आपण या व्हिडिओमधून बघूया, जाणून घेणार आहोत. परंतु त्याआधी आपण जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर ते अवश्य करा आणि हो, व्हिडिओ आवडत असतील तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. बेलाचे झाड घराच्या आसपास अतिशुभ मानले जाते. बेलाचे झाड शुभ आणि पवित्र असेच मानले जाणारे वृक्ष आहे. बेलपत्र कधीही शिळे होत नाही. ज्यावेळेस महादेवांचे पूजन केले जाते त्यावेळेस एकशे आठ बेलपत्र वाहण्याचा प्रघात आहे. महादेवांचे एकशे आठ नावं घेऊन बेलपत्र महादेवांना वाहिले जातात. जर अशा वेळी पूजेला बेलपत्र उपलब्ध नसतील, एखादेच बेलाचे पान असेल तर ते बेलपत्र पाण्यात बुडवून पुन्हा पुन्हा वापरता येतं, महादेवांना वाहता येतं. कारण बेलपत्राला असा आशीर्वाद आहे की ते कधीही शिळे होत नाही. हे बेलपत्र एकमेव साधन मानलं जातं जे महादेवांना प्रसन्न करण्यासाठी वापरतात. बेलपत्राने महादेवांना प्रसन्न करून मनोकामना पूर्ण करून घेता येतात. बेलाच्या झाडाचे पूजन हे काशी यात्रेचं पुण्य मिळवून देतं असं शास्त्र सांगतं. बेलाच्या झाडाचे संगोपन केल्याने वंशवृद्धी होते. बेलाचे झाड तुमच्या घराच्या आजूबाजूला लावून त्याचं संगोपन करावं, ज्यायोगे वंशवृद्धी होते. मात्र बेलाचे झाड कधीही तोडू नये, कारण असे केल्यास वंश खुंटतो. जर एखाद्या व्यक्तीची अंत्ययात्रा बेलाच्या झाडाखालून जात असेल तर त्या व्यक्तीला मोक्ष मिळतो व त्याचा पुढचा प्रवास उत्तम गतीला प्राप्त होतो. एखाद्या घराच्या समोर बेलाचे झाड असेल तर अशा घरात नकारात्मकता प्रवेश करू शकत नाही. त्या घरात वादविवाद होत नाहीत. आता हे झाड कुठल्या दिशेला असावे? बेलाचे झाड जर उत्तर पश्चिम म्हणजेच वायव्य कोपऱ्यात असेल, वायव्य दिशेला असेल तर कुटुंबियांना मान सन्मानाची प्राप्ती करून देते, तसेच यशसुद्धा लाभते. यांच्या त्यांचा नावलौकिक उत्तम होतो व त्या व्यक्तींना अधिकाराचे पद प्राप्त होते. बेलाचे झाड जर उत्तर पूर्व म्हणजेच ईशान्य दिशेला असेल तर घरात सुखसमृद्धीचा लाभ होऊन माता लक्ष्मीचे वास्तव्य अखंडपणे त्या कुटुंबात राहते. घराच्या अंगणात, घराच्या आवारात बेलाचे झाड असेल तर अशा घरावर तंत्र मंत्र आदींचे प्रयोग होत नाहीत. घरातील व्यक्तींवर अशुभ शक्तींचा प्रभाव पडू शकत नाही. घराच्या पुढच्या बाजूला बेलाचे झाड असेल व मुख्य प्रवेशद्वाराच्या बाजूला झाड असेल तर रोज त्याचे पूजन अवश्य केले पाहिजे. तिन्ही लोकातील पुण्यतीर्थ ज्याच्या मुळाशी आहे असे बेलाचे झाड भगवान शिवांना अतिशय प्रिय आहे. भगवान शंकरांची कृपा प्राप्त होण्यासाठी बेलाचे पान महादेवांच्या पूजेत अवश्य असावे. भगवान शिवांच्या कृपा आशीर्वादाने आरोग्य प्राप्तीसाठी बेलाचे पान महादेवांना वाहतात. बेलाचे पान महादेवांना वाहणे जितके महत्त्वाचे आहे तितकेच महत्त्व बेलाच्या वृक्षाचे संगोपन करणे व त्याला सुद्धा आहे. महादेवांच्या पूजनात धोत्र्याचे पान व धोत्र्याचे फळ याचा विशेष समावेश केला जातो. शिवपुराणानुसार देवाला म्हणजेच शिवाला धोत्रा ही वनस्पती अतिशय प्रिय आहे. धोत्र्याचे फळ, पान अतिशय औषधी वनस्पती मानतात. त्यामुळे भगवान शिव प्रसन्न होऊन कृपा आशीर्वाद प्रदान करतात. भगवान शिवांना भांगेचे पान देखील प्रिय आहे, म्हणून त्यांच्या पूजनात या पानांचा देखील समावेश केला जातो. यासोबतच भगवान शिवांना अशोक, कदंब, आघाडा, ब्राह्मी, कण्हेर, आवळी आदी झाडांची पानंसुद्धा शिवपूजनात वापरली जातात किंवा शिवांना वाहतात.
देवघरातील पिंडीवर अभिषेक करताना शिवमहिम्न स्तोत्र, गणपती अथर्वशीर्ष, रामरक्षा, रुद्र संपूर्ण पाठ, त्यासोबतच शिवांचे सर्व मंत्र, कालभैरवाष्टक स्तोत्र आणि शिव अष्टोत्तर शतनामावली म्हणून अभिषेक करावा. अभिषेक केल्यानंतर शिवशंकर ध्यान अवश्य म्हणावे. शिवाची प्रार्थनाही करावी.
देवघरातील महादेवाच्या पिंडीवर अभिषेक करताना पंचधातूची पिंड देवघरात असावी. त्यासोबतच जर पारद पिंड असेल देवघरात तर त्याचेसुद्धा महत्त्व विशद करणारा व्हिडिओ यापूर्वी आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे. त्याचीसुद्धा लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. मूलांकानुसार तुम्ही कुठल्या गोष्टीचा वापर करून महादेवांना अभिषेक करून प्रसन्न करून घेऊ शकतात याची देखील सखोल माहिती आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे. या सर्वाचा उपयोग आपण अवश्य करावा.
आज पहिला श्रावणी सोमवार. पहिल्या श्रावणी सोमवारी शिवामूठ असते ती तांदळाची. या तांदळाच्या शिवामुठीला वापरत तांदूळ वापरताना देखील अखंड तांदूळ असावेत. त्या अखंड तांदळाची उभी मूठ धरून शिवामूठ व्हावी.
भगवान शिवांचे पूजन करून आपल्या कुटुंबासाठी कृपा आशीर्वाद मिळवण्याचा महत्त्वाचा दिवस म्हणजेच
आजचा सोमवार श्रावण महिना आजपासून सुरू झाला आहे. यंदा श्रावणात पाच श्रावणी सोमवार आहेत, त्याचा आपण लाभ अवश्य घ्यावा. भगवान महादेवांना महिनाभर सेवा करण्याची संधी चुकवू नये. त्यासोबतच पाचही सोमवारला आपल्या मनोकामना पूर्तीसाठी अनेक अनेक सेवा केल्या जातात. पुढील व्हिडिओमध्ये देखील आपण महत्त्वाच्या काही गोष्टी बघणार आहोत, तोही व्हिडिओ आपल्यासाठी उपयोगी असेल, नक्कीच त्याचा लाभ घ्यावा. माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.